NazarbaazNews चॅनलचा प्रशासनाला जोरका झटका. नजरबाज न्यूजच्या बातमीनंतर प्रशासन सतर्क, दुरुस्तीच्या हालचाली सुरू. नवापूर श्रावणी फाटा ते शेही दरम्यान नवीन बांधण्यात आलेल्या फरशी पुलाचे काम अवघ्या काही महिन्यापूर्वी पूर्ण झाले होते. परंतु पहिल्याच पावसात या पुलाचे निकृष्ट काम उघडकीस आले असून ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे गावकऱ्यांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याची नजरबाज न्यूजची बातमी झळकली. त्यानंतर प्रशासनाला जाग आली. नवापूर तालुक्यातील श्रावणी फाटा ते शेही मार्गावर नव्याने बांधलेल्या फरशी पुलावर नुकतीच एक गंभीर दुर्घटना टळली. रात्रीच्या सुमारास एका मालवाहू ट्रकचे चाक पुलाच्या कडेला अडकले असले तरी स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. नजरबाज न्यूजने दिलेला इशारा ठरला प्रभावी, प्रशासन जागेवर. पूल दुर्घटनेची माहिती नजरबाज न्यूजमध्ये झळकताच प्रशासनाचे डोके ठिकाणावर आले. या प्रसारणाचा थेट परिणाम म्हणून प्रशासन आणि संबंधित विभागाने तात्काळ हालचाल सुरू करत पुलाच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू केले. नजरबाज न्यूजने पुलाच्या उणीवांकडे लक्ष वेधून झोपलेल्या प्रशासनावर ताशेरे ओढत तात्काळ कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करण्याच्या नागरिकांच्या मागणीला पुष्टी देत कुंभकर्णी यंत्रणेला जाग आणण्याचा प्रयत्न केला. कालची दुर्घटना टळल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पुलाची पाहणी केली. पुलाच्या बाजूला उखडलेली सळई आणि दगड टाकून भरलेले खड्डे ही बाब गांभीर्याने घेतली गेली. या संदर्भात ठेकेदारांची जबाबदारी निश्चित करून दुरुस्तीचा आराखडा तयार केला जात आहे. नागरिकांनी दाखवलेले भान आणि नजरबाज न्यूजची भूमिका कौतुकास्पद असल्याची चर्चा परिसरात होत आहे. अपघात टळला हे नशीब, पण तो केवळ नशिबावर सोडून चालणार नाही, अशी प्रतिक्रिया एका स्थानिकांनी दिली आहे. नजरबाज न्यूजने ही बाब प्रकाशात आणताच संबंधित यंत्रणा तात्काळ सक्रिय झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रशासनाची कार्यवाही सुरू झाली असून दोषींवर कठोर कारवाई होण्याची शक्यता दिसून येत आहे. या प्रकरणी जिल्हा प्रशासनाने तातडीने बैठक बोलावली असून संबंधित ठेकेदाराला स्पष्टीकरणासाठी नोटीस बजावली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने देखील अंतर्गत चौकशी सुरू केली आहे. नजरबाज न्यूजने कर्तव्यपरायणता दाखवून तत्परतेने प्रश्न मांडला आहे. यामुळे प्रशासन कार्यरत झाले असून पुलाच्या दुरुस्तीला गती मिळाली असल्याने नजरबाज न्यूजचे परिसरातील नागरिकांद्वारे कौतुक केले जात आहे. विकास वडवी, नजरबाज न्यूज, मरोड.